नमस्कार मित्रांनो, सगळे मित्र पार्टीसाठी बसलेले असताना सगळ्यांचं लक्ष आधी टेबलावर असलेल्या चकण्याकडे गेलं. तर तो चकना पाहून दारू पिणाऱ्यांना तर काय, तर न पिणाऱ्यांच्या तोंडाला सुद्धा पाणी सुटलं. तर असं काय होतं त्या चकण्यामध्ये? तर चकण्यामध्ये लुसलुशीत शिजलेलं हे चिकन होतं. तर हाच विचार करून ही रेसिपी आज मी खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर आजच्या या रेसिपी बाबत सांगायचं झालं तर अशा काही स्वादिष्ट गोष्टी बनण्यासाठी थोडा वेळ हा लागतोच. तर आजचा हा व्हिडिओ थोडासा धीर धरून संयम बाळगून पाहावा. तर थोडक्यात सांगायचं असं आहे की हा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, खूपच डेडिकेटेड व्हिडिओ आहे मित्रांनो. चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि आजच्या या व्हिडिओला लाईक आणि कमेंटचा वर्षाव झाला पाहिजे, कारण आजच्या या स्पेशल व्हिडिओला जो लाईक, शेअर आणि कमेंट करेल, चॅनलला सबस्क्राईब करेल, त्याच्यासाठी माझ्याकडून खास सोय सोय सोय. पण बाकी न पिणाऱ्यांनी नाराज व्हायचं नाही बरं का, त्यांच्यासाठी मी खास एक्स्ट्रा चिकन हे काढून ठेवलेलं आहे. पण आजचा हा व्हिडिओ स्किप करून बघायचा नाही बरं का, नंतर सांगायचं नाही दादा हे चिकन चांगलं झालेलं नाहीये. तर मी जसं बनवलं तसंच बनवून पहा आणि नंतर बघा तुम्ही या चिकनवरती कसा ताव मारता, किंवा तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला असाच्या असा मस्तपैकी बनवून देईन. मग करायची का सुरुवात हे चाखण्यासाठीचं सुकं चिकन बनवायला? तर तुम्ही ग्लास घेऊन बसाच, मी डिश घेऊन आलोच. आता चाखण्यासाठीचं हे सुकं चिकन बनवण्यासाठी एक किलो चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. या चिकनमध्ये आधी मी अर्धा चमचा हळद टाकणार आहे. हळद टाकून हे चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मॅरिनेशनसाठी मी यामध्ये फक्त हळद टाकलेली आहे, बाकी साहित्य मी नंतर टाकणार आहे. हळद व्यवस्थित लागलेली आहे. आता हे चिकन मी झाकून ठेवणार आहे. आता या चिकनवरती झाकण ठेवून अर्धा तासासाठी मॅरिनेशनसाठी हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. या चिकनमध्ये मॅरिनेशनसाठी फक्त हळद टाकण्यामागे सुद्धा एक कारण आहे. आता ते कोणतं ते मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगेन. तर आता या चकण्याच्या चिकनचं वाटण मी बनवणार आहे. तर आता त्या वाटणामध्ये आता वाटणासाठी हे सुकं खोबरं आहे, ते गॅसवरती या प्रकारे मी भाजून घेणार आहे. माझ्या अंदाजानुसार हे सुकं खोबरं मी घेतलेलं आहे, ते चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे जे खोबरं आहे ते मी भाजून घेणार आहे.
या प्रकारे खोबरं भाजून घेतल्यावर या सुक्या चिकनमध्ये एक छान चव उतरते. शक्यतो हे सुक्कं खोबरं घ्यायचं असतं या प्रकारे. आता या प्रकारे या स्क्युअर्सवरती मी कांदा टोचलेला आहे आणि तो सुद्धा मी भाजून घेणार आहे. चूल नाही आहे त्यामुळे या प्रकारे भाजतोय. गॅसवर अगदी मी काही ठेवलेला नाही आहे, गॅसवरती पण ठेवता येतो, पण या पद्धतीने मी भाजतोय. गॅसवरती ज्यावेळी आपण हा कांदा ठेवतो त्यावेळी कांद्याचा रस गॅसमध्ये उतरतो आणि गॅस खराब होण्याची शक्यता असते. तर या पद्धतीने सुद्धा छानपैकी हा कांदा भाजता येतो. चुलीमध्ये, राखेमध्ये जरी आपल्याला हा कांदा भाजता आला तरी तो सुद्धा त्या प्रकारे नक्कीच भाजावा. चारी बाजूने हा कांदा भाजता येतो. सालासकट आपण ज्यावेळी भाजतो त्यावेळी सालं जळून जातात आणि त्या कांद्याच्या सालाची राख ही गॅसवरती पडते. त्यापेक्षा ही पद्धत थोडी चांगली आहे. घेताना मी आता हे दोन कांदे या प्रकारे भाजून घेणार आहे. आता या प्रकारे हा कांदा सुद्धा भाजून झालेला आहे. दोन मोठे कांदे या प्रकारे या स्क्युअर्सवरती टोचून मी भाजले होते. आता गॅस बंद करून मी तुम्हाला वाटणाचं साहित्य दाखवतो. वाटणाचं साहित्य, या वाटणाच्या साहित्यामध्ये मी दोन मोठ्या आकाराचे कांदे या प्रकारे काडीवरती टोचून भाजून घेतलेले आहेत. दोन मोठे टोमॅटो, मिरच्या, लसूण, सुक्कं खोबरं आणि कोथिंबीर. हे सर्व वाटणाचं साहित्य आता मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी या हिरव्या मिरच्या टाकतोय. सुकं खोबरं या प्रकारे कापून घेतलेलं आहे. त्यानंतर लसूण, आलं वगैरे मी काही घेतलेलं नाही आहे. त्यानंतर हा जो कांदा भाजलेला होता तो सुद्धा मी टाकून हे सर्व व्यवस्थित वाटून घेणार आहे. वाटून झालेलं आहे. या प्रकारे हे वाटण मी वाटलेलं आहे. आता हे खोबऱ्याचं वाटण मी एका भांड्यामध्ये काढून ठेवणार आहे आणि याच प्रकारे कोथिंबीर आणि टोमॅटो सुद्धा वाटून घेणार आहे.
वाटण हे तयार झालेलं आहे. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. पातेलं गरम झालेलं आहे, तेल ओतायचं. अंदाजानुसार तेल मी ओतलेलं आहे. खरं तर या भाजीसाठी थोडं जास्तच तेल असायला पाहिजे, म्हणजे मस्त चमचमीत ही भाजी होते. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी हे खडे मसाले टाकणार आहे. त्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, वेलची, लवंग आणि चक्रीफूल हे मी टाकणार आहे. खडे मसाले थोडे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये मी हे जिरे टाकणार आहे. छान लागतं फोडणीला. गॅस मी कमी ठेवलेला आहे. आता यामध्ये हे खोबऱ्याचं वाटण मी टाकणार आहे. हे खोबऱ्याचं वाटण चांगलं या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस मी मीडियम फ्लेमवरती ठेवलेला आहे. खोबरं चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे या तेलामध्ये. खोबरं हे झालेलं आहे. आता यामध्ये हे जे टोमॅटो आहेत त्याची पेस्ट मी टाकणार आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या प्रकारे हा जो बेस तयार झालेला आहे हा चिकनमध्ये मस्त मुरून जातो आणि या बेसची छान चव लागते. आता गॅस कमी फ्लेमवरती मी ठेवणार आहे. वा, मस्त. आता यामध्ये चवीपुरतं मीठ मी आताच टाकून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
झालं झालं. आता मसाले आता मसाले मी टाकतो. यामध्ये लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की या चिकनच्या मॅरिनेशनसाठी मी फक्त हळद टाकलेली आहे. तर आता आपली अशी समजूत आहे की वेगवेगळ्या प्रकारचे चिकन मसाले म्हणजे बाहेरचे जे मसाले आहेत ते टाकल्याने हे चिकन चांगले बनते. तर तसं नाहीये, काही मोजकेच मसाले वापरून सुद्धा ही रेसिपी अगदी स्वादिष्ट बनते. म्हणून या व्हिडिओमध्ये मी हे मोजकेच मसाले वापरलेले आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता सर्व मसाले वगैरे टाकलेले आहेत. आता हे मॅरिनेशनसाठी ठेवलेलं चिकन टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे चिकनच्या प्रत्येक पीसला हे जे वाटण आपण टाकलेलं त्याची कोटिंग व्यवस्थित ही बसली पाहिजे. आणि त्यानंतर जो मसाला तयार होतो तो या चिकनला लागतो, तो खाताना फार भारी वाटतं. वा मस्त, बघा आत्ताच तोंडाला पाणी सुटलंय. आता हे चिकन या प्रकारे पाणी न टाकता आपल्याला शिजवायचं आहे. तर शिजवण्यासाठी मी झाकण ठेवणार आहे. गॅस मी मंद आचेवरती ठेवलेला आहे. पाच मिनिटं झालेले आहेत. आता उघडून बघूया. वा, चिकनला आपोआप पाणी सुटलेलं आहे आणि वा बघा छान. आता या चिकनमध्ये मी हे जे थोडंसं पाणी ओततो, ओतायचं नाही आहे ॲक्च्युली, पण ओततोय मी. आता पुन्हा झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटं चांगली वाफ घ्यायची आहे.
दहा मिनिटं झालेले आहेत, आता उघडून बघूया. वा, छान वाफ तयार झालेली आहे चिकनमध्ये. आता आणखी दहा ते पंधरा मिनिटं हे चिकन आपल्याला छान शिजवायचं आहे. मी जास्त पाण्याचा वापर केलेला नाही आहे या चिकनमध्ये. आता या चिकनमध्ये थोडासा ट्विस्ट म्हणून हे जे कांदे आहेत ते सुद्धा मी टाकतोय आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतोय. या प्रकारे हे कांदे टाकल्याने एक कांद्याचा जाडसर टेक्स्चर आपल्याला या चिकनमध्ये पाहायला मिळतो, तर नक्की टाकून पहा. आता पुन्हा झाकण ठेवून दहा मिनिटं वाफ घेणार आहे. उघडून बघूया. वा, आता या प्रकारे भाजी ही बहुतेक आता तयार झालेली आहे. बघा शिजले का बघूया. वा, छान अशी मऊ शिजलेली आहे ही भाजी. ही भाजी बनवताना थोडा वेळ लागतोच, पण ही भाजी शिजलेली आहे. वा, झालेली आहे. ओके, तर आता गॅस बंद करायचा. गॅस मी बंद करून घेतलेला आहे. चकण्यासाठीचं हे चिकन बनवताना थोडा वेळ तर लागतोच, पण त्यानंतर इतकं भारी आणि स्वादिष्ट चिकन बनतं की त्याची चव शब्दात सांगण्यासारखी नाहीये. हे चिकन चकण्यामध्ये खाताना तुमचा मित्रांसोबत कसा वेळ जाईल ते तुम्हाला समजणार पण नाही. म्हणजे मस्त गप्पा मारायच्या, एक सिप घ्यायचा, मग चिकन खायचं, मग परत एक सिप घ्यायचा, असं करत तुमचे चार नाहीतर पाच ग्लास कधी रिकामी होतील समजणार सुद्धा नाही. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा तरी चकण्यामध्ये बनवून पहा आणि तसं नसेल तर मला बोलवा, मी बनवून देईन. आपण सोबत मस्त गप्पा करू, पार्टी करू.
आजची ही रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि हा तेवढं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंटची मी नक्की वाट पाहीन. तर पुन्हा मी भेटेन एका नव्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत मस्त जगा, लाईफ एन्जॉय करून घ्या. धन्यवाद.